काय करता तुम्ही? हं? बसलोय मातीत, मातीत बसलोय. हा, पाय पडला. नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मालवण सिरीज चालू आहे आणि आज आमच्या मालवण सिरीजचा आहे पाचवा दिवस, म्हणजे शुक्रवार. सो आज ॲक्च्युली आमचा प्लॅन होता कट्टा येथील मार्केट एक्सप्लोअर करण्याचा. दर शुक्रवारी तिथे मोठा बाजार भरतो, पण आज नाही होणार आहे, कारण तेच आहे सिक्युरिटी रिझन्स. मालवणला पंतप्रधान मोदी येणार आहेत, त्यामुळे मार्केट पोलिसांनी भरू दिला नाही. दुकाने वगैरे चालू आहेत, पण मार्केट जे रस्त्यावर जे बाजार भरतो, ठेले लागतात, ते लावू दिले गेले नाहीत, त्यामुळे तोही आमचा प्लॅन <laughs> फिसकटला आहे. सो आता मी तुम्हाला विजूवनींच्या घरी जिथे आम्ही राहतो, चार पाच दिवस आमचा तिथे स्टे आहे, ते दाखवतो. हे माझ्या मागे पाहतात ते विजूवनींचं घर आहे. सुंदर असं कौलारू घर आहे. आणि आता मी तुम्हाला ते थोडंफार घर कसं आहे ते त्या दाखवतो. समोरच्या काकांच्या घरामध्ये बघा, नारळाची बाग आहे, पण अननसाची भरपूर झाडं आहेत, अळूची झाडं आहेत, फणसाचंही झाड आहे ते, हेही फणसाचं झाड आहे, पपई आहे, अननसाची भरपूर झाडं आहेत. तुम्ही बघा अगदी किनारा त्या साईडलाही जा पाहाल, तुम्हाला लांबूनच दाखवतो, खूप झाडं आहेत अननसाची, मोठ्या प्रमाणात अननसाची लागवड आहे. इकडे बघा, दोन तीन फळं आहेत गुच्छामध्ये आहेत. मला वाटतं एक मोठं आहे आणि आजूबाजूला छोटी फळे आहेत. हे विजुनींच्या काकांचं घर आहे आणि खाली जे समोर तुम्हाला दिसतंय ते आहे न्हाणीघर. आणि सकाळी आम्ही आंघोळ करायला तिथेच येतो आणि इथे आमची मुलं खेळत आहेत. ही आहे आमची जिजा, माझी पुतणी, आणि हा माझा मुलगा अथांग. काय करता तुम्ही? बसलोय मातीत, मातीत बसलोय.
बस बस झाला, गेली सगळी माती, दगडी उरल्या फक्त, फक्त दगडी उरल्या ना. आता काय चालते. आपण शहराच्या जंगलात राहतो, कॉन्क्रीटच्या जंगलात राहतो, त्यामुळे मुलांना मातीत खेळण्याचा अनुभव नाही येत. ज्या प्रकारे आपण वाढलो आहे तसा अनुभव आपल्या मुलांनाही आला पाहिजे आणि त्यामुळे गावी आलो आहे तर त्यांना सोडून दिले मातीमध्ये. त्याशी गोव्याला गेलो होतो, बीचवरही त्यांना सोडून दिलं होतं. खेळा मनमुराद. हे दाखवतो तुम्हाला, मस्त मोठी मोठी पानं झाली अळूची, अळूवळी करतो ती. समोर तुम्हाला गाडी रोड दिसत असेल, अगदी बाजूलाच आहे, घराच्या बाजूलाच आहे हायवे. खूप स्पीडने गाड्या जातात, त्यामुळे थोडं काळजी घेणं गरजेचं आहे. रंबल स्ट्रिप्सही नाही आहेत. मोठं काय करतो बापा कर, बापा कर, बापा कर, टिट्टी लावतो, टिट्टी लाव. हा पाय पडला. हे घर आहेत, किती पाच सहा दरवाजे आहेत, सगळे चुलत्यांचे आहेत त्यांचे. हे पहिला दरवाजा बंद असतो, त्यानंतर जो दुसरा दरवाजा आहे तोच फक्त या घरातला चालू आहे, बाकी सगळे दरवाजे बंद आहेत. इथून तुम्ही घराच्या बाजूलाच गेलात तर काही अंतरावरच मेन रोड आहे, त्यामुळे रात्रभर दिवसभर गाड्या चालू असतात. आणि नेटवर्कचं म्हणाल तर इथे घराच्या इथे नेटवर्क नसतो, पण या रोडवर गेला तर तुम्हाला फोर जी नेटवर्क खास करून जिओचं खूप चांगलं मिळेल. हे समोर त्यांच्या हे दरवाजा फक्त उघडा आहे, बाकी सगळे दरवाजे बंद आहेत, सगळे मुंबईला आहे. हे दोन दरवाजे विजूवणींचे आहेत. हॉल आहे हा, हे बेडरूम्स आहेत इकडे. आमचा इथे स्टे आहे, आम्ही इथे राहतो दोन दिवस आमच्या इथे. सो दोन दिवस स्टे. कॅरम आहे, बऱ्याच दिवसांनी कॅरम खेळायला भेटला, दोन दिवस मस्त कॅरम खेळतोय. बुलडॉग कॅरम आहे, बुलडॉग. त्याशिवाय हे पुढे दोन आणखी दोन दरवाजे आहेत, हे दोन्ही बंद आहेत. एखाद्या चाळीप्रमाणे जसं मुं गावी घर असतं तसं आहे, सगळ्या चुलतांचं एकत्र घर आहे, पण बहुतेक सर्व घरांची दरवाजे बंद आहेत व सगळे मुंबईला आहेत. आणि वहिनींचंही घर चालू होतं, पण त्यांच्याही आई मुंबईला शिफ्ट झाल्या भावाकडे, त्यामुळे त्यांचाही दरवाजा बंद असतो. सो आम्ही आलो त्यामुळे तो उघडलेला आहे. आणि इथून जर तुम्ही खाली उतरलात,
हे समोर दिसतं तुम्हाला मांगर.
येथे ते खाली गेलो, इकडे बॅक साईडला त्यांच्या नारळाची झाडं वगैरे आहेत.
फणसाचे हे इथे स्थळ कमळाचं आहे, फुलं दिसत असेल तुम्हाला, स्थळ कमळ आहे म्हणतात त्याला. आता या साईडला आपण पुढे जाऊ आणि पुढे नारळाची बाग आहे ती दाखवतो. त्यानंतर पुढे त्या नारळाच्या बागेत जस्ट पुढे वाळ आहे आणि तिथे आमच्या घरच्या बायका कपडे धुवायला गेल्यात. सो तिथे वाळावर जाऊ आपण. आता आपण घराच्या राईट साईडने बागेकडे जातोय. हे कॉ कॉमन टॉयलेट आहे आणि टाकी आहे वरती, टाकी ओव्हरफ्लो झालेली आहे. पाणी ह भरपूर आहे, मुबलक आहे. चिक्कूची झाडं बघा, पाणी भरपूर मिळतं त्यामुळे हवी तेवढी चिक्कू आलेले आहेत. हे कच्चे आहेत, कच्चे असून सुद्धा बऱ्यापैकी मोठा आकार आहे. आकार बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे. आणि हे अजून कच्चे आहेत, विकायला त्यांना आणखी ते डबल होतील ते. हे पेरूचं झाड आहे, पेरूही काढली काल, बरीच पेरू काढली, मोठे आहेत, व्हाईट पेरू आहेत. मागे पाहाल तर हेही चिक्कूच आहे, हे रामफळ आहे इथे, हे मोगऱ्याचं आहे, मागे कढीपत्ता आहे तिकडे. आणि शेती आहे, भात शेती आहे पूर्ण. इकडे थोडीफार भाजीची भाजी लागवड केलेली आहे. हे लाल माठ आहे दोन तो बांध, आणि तिकडे माठ उ कुळीत पेरलेले आहेत. आता पुन्हा जाऊया बागेमध्ये, नारळाच्या बागेमध्ये. हा छोटासा रस्ता बनवलेला आहे आणि रस्त्यात दुसरा दुतर्फा बघू शकता तुम्ही, लाजाळूची झाडे आहेत सगळी बंद होतात. नारळाची बाग आहे आणि इकडे विहीर त्याशी आपण पाहिली होती. इकडे हा थोडासा आंघोळीसाठी हौद बनवलेला आहे. सो पाणी मुबलक पाणी आहे. सो आता मी नारळाच्या बागेत उभा आहे वहिनींच्या. विहीर वगैरे पाहू शकता तुम्ही, दोन दोन विहीर आहेत वेगवेगळ्या, पिण्यासाठी वेगळी विहीर आणि शेतीच्या कामासाठी वेगळी विहीर. सो मुबलक पाणी आहे, मोठ्या प्रमाणात पाणी आहे. त्यामुळे नारळाच्या शेती आपण म्हणजे वर्षभर शेती करू शकतो, दुबार शेती करू शकतो. आणि नारळाच्या बागेलाही चांगलं पाणी आहे. बाकी चिक्कूची पेरूची फळबागाही व्यवस्थित खूप चांगल्या प पद्धतीने करू शकतो इथे. आणि हे जर गाव म्हणाल तर हे ज मैदानी भागात आहे, इथे इथून पुढे थोड्या अंतरावर चालत गेलो बागेच्या की व्हाळ लागतो आणि व्हाळ क्रॉस केला आहे की डोंगर डोंगर चालू होतो. सो दोन डोंगरांच्या मध्ये हा जो मैदानी भाग आहे तिथे हे गाव वसलेलं आहे. कुणकावळ कुणकवळे. मी आधी उच्चार कुणकावळे असा करत होतो, पण काल दोन तीन दिवस मी फिरतोय मी इकडे आणि ते जे नेम प्लेट्स वगैरे असतात रस्त्या दिशादर्शक, तिथे वाचलं मी की हे गावाचं नाव कुणकवळे आहे. आणि कट्टा इथला जवळचा मा आहे, मार्केट प्लेस आहे. तीन किलोमीटर अंतर डिस्टन्स कट्टा. इथून जवळपास सोळा सतरा किलोमीटर आहे. आंगणेवाडी हे अठरा किलोमीटर आहे आणि कुणकेश्वर वाटा सत्तर किलोमीटर होतं. सो चारी बाजूने सगळं जवळच आहे प्लेसेस, टुरिस्ट प्लेसेस इथून. आणि मा आणि रोड जर तुम्ही पाहिलाच असेल, अगदी घराच्या बाजूलाच आहे. थोडं पाहिलं पावलं चालत गेलो की बाहेर रोड लागतो, हायवे लागतो. त्यामुळे रात्रभर एस टी बसेस चालू असतात. त्याशिवाय रिक्षाही मिळतील तुम्हाला. नेटवर्कही तुम्हाला रोडवर चांगलं मिळतं. आत्ता मी जिथे उभा आहे तिथेही येतं. जिओचं खूप चांगलं येतं. व्ही आयचं जे आहे ते थोडं मला मी काल इथे येऊन बसलो होतो मार्केटमध्ये, या ठिकाणीच बसलो होतो. माझ्या मागे तुम्ही हा कडपा लावलेला बघा, पाहू शकता, कट्टा बनवला आहे. काल येऊन तिथे बसलो होतो दुपारी आणि खूप चांगला नेटवर्क, फोर जी नेटवर्क पकडलं होतं व्ही आयचं आणि त्यामुळे अर्धा एक तास माझा गेला, कारण की आल्यापासून मला हवं तसं नेटवर्क मिळालं नव्हतं, जसं आपल्या मग शहरामध्ये असतं फोर जीचं. सो काल एक दीड तास इथे माझा घा घालवला मी नेटवर्कमध्ये. आणि आता तुम्हाला बाग दाखवतो, नंतर व्हाळाकडे जाऊ. आणि आपण आता आता व्हाळाकडे जाऊया. ही नवीन लागवड केली आहे इथे तुम्ही ही बघा. अननस जे म्हणतो ना तुम्हाला मी, अननस इतक्या मोठ्या प्रमाणात लागवड आहे. मागच्या मागे एकदा वहिनी आलेल्या गावी आणि गावागावी येताना त्यांनी भरपूर अननस घेऊन आले. छोट्या आकाराचे अननस आहेत, खूप गोड आहेत आणि त्यामध्ये बी आयसुद्धा आहेत. सो अननस आहे, पूर्ण अननस बन, जसं काय केवड्याचं पण असतं त्याप्रमाणे अननसाचं बन आहे. आणि आता आपण जाऊया. बघा, एक छोटीशी कवाडी बनवली आहे, ते क्रॉस करून जायचं आपल्याला. आपण आता चाललो आहे व्हाळाकडे, अगदी जवळच आहे घरापासून, जास्त लांब जाण्याची गरज नाही आहे. हे पायवाट तुम्हाला दिसत असेल, गवत कापले तर हा व्हाळाकडे जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे.
येस, इथे पोचलो बघा. हे बघा, इथे पाणी दिसतं तुम्हाला, वाळ आहे. पण हे इथे आपल्याला जायचं नाही आहे, आपण चुकीच्या रस्त्यावर आलो आहे. आपल्या ज्या ठिकाणी आहे जिथे लोक कपडे धुवायला गेलेत, एक दगड आहे, दगडावर कपडे धुतात, एकच दगड आहे आणि पाणी खोल नाही आहे. जसं आमच्या साईडला मंडणगड जवळजवळ परे असतात त्याप्रमाणे नाही आहे हे परा. सो रस्ता दिस भेटलेला आहे मला. आता इथून उडी मारतो आणि त्या साईडला जातो. आलो आलो. ते बघा पाणी दिसतंय, वाळ आहे ते.
ते बघा ते काय हम्म.
मासे आहेत त्याच्यामध्ये? हां हां, छोटे.
ते भारी मासे येत होते मंदिरात गेलो होता ते नाही का शेव टाकत होता.
हा हा.
हम्म, ते याच्यामध्ये धामापूर तलाव,
धामापूर तलाव.
भगवती मंदिरात गेलो होतो. मंदिर छान आहे पण इकडे एक नंबर बांधले.
ते कोकम आहे काय का?
कुठलं?
हे लांब उंच गेले ते कोकम आहे ना?
हा. कोकण.
सो आता आपण रिटर्न रिटर्न जातो आहोत घरी. इकडे आलो मी शूट करायला, या लोकांनी मला कामाला लावलं. सगळे शूज यांनी धुवायला घेतलेले आणि आता धु शूज धुतलेले सगळे घेऊन चाललो आहे घरी परत. हां, गवतातून रस्ता काढत थोड्याच अंतरावर आहे, जास्त लांब नाही आहे वाळ घरापासून. इथेही तुम्ही पाणी पाहू शकता. ही बाग आहे इथे, ही अन्नाची झाडं, ही बाग आणि हा इथे पाणी. सो सगळी पाणथळ जागा आहे. आणि हे रिसेंटलीच मला वाटतं नाळाच्या बुंद्याची जागा केली आहे खतं आणि पाणी घालण्यासाठी, तिकडे गेलेलं आहे.
आणि इथली मातीमध्ये तुम्ही थोडा रेतीचा अंश पाहू शकता. सगळ्याच ठिकाणी घराच्या बाहेरील जी माती आहे त्यामध्ये समुद्राच्या किनारी जी हे असते, रेती असते, वाळू असते, ती वाळू इथल्या मातीमध्ये मिक्स तुम्ही पाहू शकता.
उलटी बाय.
कपडे धुवून आल्या, कपडे धुवून. <laughs>
अगं त्या मातीत पुरे वाट लावली मातीत सर्व.
ए गोटा काय करतो तो? हा ए अंगावर टाकतो, तोंडावर टाकतो. हे घर आहे आणि घराच्या समोरची माती पहा, रेताळ माती आहे. समुद्रकिनारी जशी वाळू असते तशी त्याच्या प्रकारची माती मिक्स आहे यामध्ये. सो या व्हिडिओमध्ये मी आम्ही ज्या घरात राहतो विजूमणींच्या, ते घर दाखवण्याचा प्रयत्न केला. आज आजूबाजूला आसपासचा परिसर जो आहे, सो एक एकूणच आम्ही जी मालवणी लाईफ जगतोय ती दाखवण्याचा प्रयत्न केला. कोणत्या वातावरणात आम्ही राहतोय. सकाळची मस्त थंडी पडते, रात्री मस्त थंडी पडते, खूप फ्रेश वातावरण आहे. सो हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, ते असेल सरप्राईज पॅकेज. आतापर्यंत मी ज्या जा पर्यटन स्थळांना भेट देणार आहोत ती डिक्लेअर केली होती, पण हे जे उद्याचं डेस्टिनेशन आहे ते आम्ही मी आजपर्यंत डिक्लेअर केलं नव्हतं. सो हे सरप्राईज पॅकेज असणार आहे. सो उद्या सकाळी सात वाजता आम्हाला निघायचं त्यासाठी. सो आता हा व्हिडिओ इथे संपवतो, पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.